निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एक मित्र आपल्या डॉक्टर मित्राकडे गेला. दाताचे तज्ज्ञ होते ते, डेंटल सर्जन. त्यांच्याकडे गेल्यानंतर तिथं बसले, चहा झाल्या, गप्पा झाला. मग चहा पाणी झाल्यावर, गप्पा झाल्यावर मग त्यानं हळूच विषय काढला त्या मित्रानं की अरे मला थोडीशी पैशाची गरज होती रे, थोडी मदत करशील का? आता पैशाची गरज होती आणि मदत करशील का म्हणल्यानंतर ते डॉक्टर मित्र म्हणाला, अरे तू जरा लवकर सांगायला पाहिजे होतं, जरा माझ्याकडचे थोडे पैसे हे झाले की रे, आता सध्या तर माझ्याकडे बॅलन्स नाही असं तुला देण्यासारखं काही. ते म्हणलं नाही नाही, काहीतरी बघ ना, प्रयत्न कर, कसं तरी कर काहीतरी, पण थोडीशी माझी अडचण भागव जरा. मग ते म्हणाला तरी तुला अंदाजे किती पैशाची गरज होती? तर तो मित्र म्हणाला, अरे जास्त काही नाही, फक्त 200 रुपयाची गरज होती. असं का म्हणला. मग आता माझ्याकडे पैसे तर नाही तुला द्यायला, पण मी तुझी एक मदत करू शकतो. ते मला काय मदत करणार माझी? त्याला थोडी आशा वाटली ना. तर तो म्हणाला काय सांग मला नेमकी काय मदत करतोस? ते म्हणला, हो आमच्याकडे एक दात काढून देण्याचे आम्ही 200 रुपये घेतो, तर काय करेन मी तुझ्यासाठी, मी फ्रीमध्ये तुझा एक दात काढून देतो, चालते का तुला? एका पेशंटला तपासताना डॉक्टर म्हणाले, अहो मी तुम्हाला कधीपासून सांगतोय हे सिगारेट ओढायचं बंद करा, सिगारेट ओढायचं बंद करा. अहो किती दुष्परिणाम आहेत या सिगारेटचे. अहो ते हळूहळू तुमचं सगळं शरीर पोखरून टाकते, मृत्यूच्या जवळ नेते. अहो ते स्लो पॉयझनिंग आहे. मित्र म्हणाला, मला तरी कुठं घाई आहे मरण्याची, फक्त मला एक सांगा की ह्याचे तात्काळ काय दुष्परिणाम आहेत ते सांगा. हे लगेचच आपण सिगारेट ओढली की लगेचच दुष्परिणाम होतात, असं काही दुष्परिणाम आहे का तर ते मला सांगा, म्हणजे त्याचं मला गांभीर्य वाटेल, म्हणजे विचार करावा लागेल त्याच्यावर. कारण तुम्ही हे जे स्लो म्हणता ते मला या स्लोची काही भीती वाटत नाही, तर तुम्ही तात्काळ गांभीर्य असलेला एखादा त्याचा दुष्परिणाम सांगा. मग डॉक्टर म्हणाले, अहो मी तुम्हाला तपासत असताना सुद्धा तुम्ही सिगारेट ओढत असता, आता तात्काळ दुष्परिणाम जर म्हणाल तुमच्या सिगारेटनं माझ्या पॅन्टला दोन दोन भोकं पडतात दरवेळेला, यापेक्षा दुसरा दुष्परिणाम काय असणार आहे? आणि त्यांनी त्यांच्या पॅन्टला पडलेली भोकं त्या पेशंटला दाखवली. एक विमा एजंट डॉक्टरांच्या घरी आला आणि डॉक्टरांच्या घरी येऊन त्यानं विचारलं की डॉक्टर साहेब तुम्ही या खुर्च्यांचा विमा काढलाय का? डॉक्टर म्हणाले हो काढलाय. बरं तुम्ही या टेबलाचा विमा काढलाय का? हो काढलाय म्हणले. बरं ह्या पंख्याचा विमा काढलाय का? हो काढलाय म्हणले. बरं ह्या कपाटाचा विमा काढलाय का? हो काढलाय म्हणले. अहो आम्ही सगळे विमा काढले तो. मग ते म्हणाला तुमच्या मिसेसचा विमा काढलाय का?
ते म्हणे नाही काढलेला. अहो, त्यांचा काढलेला नसला तर काढला पाहिजे ना, कारण ते आता ड्रायव्हिंग शिकतात ना, नवीन नवीन ड्रायव्हिंग शिकत आहेत त्या, मग काढला पाहिजे त्यांचा विमा. बरं, त्यांची कशी काय चालली ड्रायव्हिंगमध्ये प्रगती कशी चालली बघा. तर डॉक्टर म्हणाले की जरा जेमतेमच आहे, एवढा काही आणखी तिला आत्मविश्वास नाही आलेला, तिचा काही एवढं जेमतेम सो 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 चालू आहे. तर ते म्हणला तुमची प्रगती त्यांच्या ड्रायव्हिंगची काय थोडी जेमतेम असेल, पण माझी प्रगती खूप छान झाली बघा. ते डॉक्टर म्हणले कसं काय तुमची प्रगती? कारण तुमच्या मिसेस शिकायला सुरू केल्या ड्रायव्हिंग तेव्हापासून आमच्या गल्लीतल्या प्रत्येकाने त्यांचा विमा काढून घेतला आहे.